या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Rashtrawadi Ajit Pawar गटाच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या सध्या जोरदार चर्चेमध्ये आहेत. पुण्याच्या वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये तत्परतेने भूमिका आणि कारवाई न केल्यामुळे त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली जात असून विरोधकांमधील सर्व महिला नेत्यांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. 2019च्या ऐन विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्याच्या राजकारणात आलेल्या रुपाली चाकणकर कोण आहेत, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे, 12 गुन्हे दाखल असून राज्य महिला आयोगपदी कसे काय, याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत. नमस्कार, मी अर्जुन चव्हाण, आपण पाहताय सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रुपाली चाकणकर या मूळच्या दौंडमधल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये साधना महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण घेतलं. अधिकारी होण्याची इच्छा असल्यामुळे विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही त्यांनी केला, पण त्यात फारसं यश मिळालं नाहीये. पुढे लग्नानंतर त्या चाकणकर कुटुंबात आल्या. रुपाली चाकणकर यांना माहेरची कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, पण चाकणकर कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी होती. रुपाली चाकणकर यांच्या सासूबाई रुक्मिणी चाकणकर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. त्यांच्या माध्यमातून रुपाली चाकणकर राजकारणाशी संबंध येऊ लागला. 2002 पासून पुढची 5-6 वर्षे त्यांनी महिला बचत गटासाठी काम केलं. त्यानंतर चाकणकर यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद मिळालं. तिथूनच रुपाली चाकणकरांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. पुढे पुण्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विभागाच्या शहर अध्यक्षपदी त्यांची नेमणूक करण्यात आली. 2019ला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या तत्कालीन महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी तडकाफडकी रुपाली चाकणकर यांची महिला प्रदेशाध्यक्षपदी निवड केली. त्यावेळी रुपाली चाकणकर यांना राज्याच्या राजकारणात स्थान मिळालं. पण ही निवड करण्याच्या काही दिवस आधीच चाकणकर यांना पुणे शहराध्यक्ष पदावरून तडकाफडकी काढून टाकण्यात आलं होतं. त्यांचं कारण अद्यापही समोर आलं नाहीये. पण त्यानंतर अचानक महिला प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेकांना आश्चर्य वाटलं. रुपाली चाकणकर यांनी तत्कालीन सरकारविरोधात केलेल्या आंदोलनामुळे त्यांच्यावर तब्बल 12 गुन्हे दाखल आहेत.
महिला प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी विविध नेत्यावर केलेल्या बोचऱ्या टीकेमुळे त्या चर्चेत राहिल्या. धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा यांनी केलेले आरोप किंवा पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी संजय राठोड यांच्यावर झालेले आरोप असोत, याबाबत मात्र रुपाली चाकणकर यांनी मौन बाळगलं होतं. यामुळे त्यावेळेसची विरोधी पक्ष असलेल्या भाजपने त्यांच्यावर जोरदार टीका केली होती. पण सध्याचे चित्र आता वेगळं आहे. रुपाली चाकणकर भाजपासोबत सत्तेत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे त्या मोठ्या नेत्या आहेत आणि महिला आयोगाच्या अध्यक्षपदी विराजमान आहेत. तर मित्र हो, हे कसे वाटली रुपाली चाकणकर यांची राजकीय वाटचाल? रुपाली चाकणकर राजीनामा द्यायला पाहिजे का? महिला आयोग तत्परतेने कारवाई केली असती तर ही घटना वैशाली जिवंत राहिली असती का? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा सोलापुरी कट्टा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी इथेच थांबतो. धन्यवाद.